तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचा गिरीश गोले व्लॉग्समध्ये. तर तुम्हाला वाटत असेल चेहरा नवीन दिसतो, तर गिरीश गोले व्लॉग्सचा चॅनल आपण दापलेला आहे आणि ह्या चॅनलवर आता माझे व्हिडिओ येतील. नका टेन्शन घेऊ. गिरीश गोले आतमध्ये आपल्यासाठी जेवण बनवतोय. आत्ता वाजलेत रात्रीचे दोन वाजले. थांबा जरा. घड्याल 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 घड्याल. हे बघा, आत्ता वाजलेत रात्रीचे दोन. हे खोटं वाटत असेल तर दरवाजा खोलून दाखवतो. हे बघा, ही रात्र आहे, भन्नाट रात्र. बाबा गारा माहिती. हा, तर विषय असा होता की आम्ही आलो तिकडं होम मिनिस्टरच्या कार्यक्रमासाठी आणि आम्ही डायरेक्ट आलो. आम्ही जेवण नव्हता केला. तर आता तो काहीतरी बनवतोय, बघूया काय बनवतो. आज, दोन वाजता आपण नवीन ब्लॉग सुरू केलाय, काहीतरी नवीन. तर काय बनवायला घेतलंय स्पेशल? काय
स्पेशल स्पेशल काय नाही, मला एक बटाट्याची उसळच येते बनवता, त्या बनवायला घेतलं मी.
काही बटाट्याची उसळ खायची का सोबत मला त्याचा डाऊट आलाय. तर तो बोलतो
बटाट्याची उसळ कधी खाल्लीस का? बटाट्याची उसळ बटाट्याची उसळ तशीच खातात.
मी नाही खाल्ली आजपर्यंत तुझी कधी बटाट्याची उसळ.
मी तर जिमला जाण्याच्या आधी तशीच खातो.
तू जिमवाला माणूस आहे, तुला बटाटे खायची आहे.
जेव्हा नाही तशी बात नाही, मला आवडते तशी बात. मी कधी काय बनवत नसलं का बनवतो मी.
काहीतरी नवीन, काहीतरी नवीन,
मला एक असं जरिया ठेवलाय, उपाशी राहतो तर मला बनवता येतं. आता तुला या पोटाला काहीतरी पाहिजे ना, काय खाऊन नाही आलास म्हणून बनवायला घेतलाय.
याने उचलून आणलाय मला, पण घाई याला झालती.
चल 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 चल, मी फक्त बोललो येत नाही येतो का तुका मला, चल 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 लगेच रेडी.
नाही ठीक आहे, बरी चल. एक एक तासात रिटर्न, एक तासात, एक तासात दोन वाजवलं,
आपण दहा वाजेपर्यंत येऊ.
दहा वाजेपर्यंत येऊ, दोन वाजवलं. मम्मी तू ब्लॉग बघत असशील तर चुकी माझी नाहीये, या माणस चुकी याची पण नाहीये, चुकी त्या बायकांची आहे.
चुकी माझी पण नाही, मला नऊ वाजता झालं, लेट जमा झाला.
हा, आणि झालं तर झालं, दोन चार गेम एक्स्ट्रा केल्या
सगळ्यांना काढलेला, आठ जण राहिले, परत सगळ्यांना ऍड केला.
पर. हा, सेकंड राऊंड.
ती चुकी ती चुकी भाऊ तुझी आहे.
हा भाऊ,
होम मिनिस्टर झाला
होम मिनिस्टर आला भाऊ. भाऊ भाऊ चुकीचा गेलास, चुकीचा गेलास.
वालके दादा, वालके दादा.
पण तो तो पण ब्लॉग कोणी बघितला नाही तर जाऊन बघा. ते भन्नाटेदार आहे होम मिनिस्टरचा ब्लॉग एकदम असा. तर आमच्याकडे ना कंटेंटची कमी नाही आहे, बट टाइमची कमी आहे.
हा,
पण कंटेंटची कमी झालती म्हणून आता रात हा बारावीची एक्झाम होते, मग आपल्याकडे कंटेंटच कंटेंट आहे.
बारावीची एक्झाम दे पहिल्यांदा. हा,
माझ्या चॅनलला पण कंटेंट, याच्या चॅनलला पण कंटेंट.
तुझं चॅनलचं नाव सांगून ठेव ना आता.
यदू ब्लॉगर म्हणून आहे, यदू ब्लॉगर चॅनल आपला.
ज्यांनी नाही कोणी केला जाऊन सबस्क्राईब करा. याला लिंक टाका सांगतो, टाकली तर टाकली, गरीब लोकांची लिंक टाकत नाही तसं पण. हो भाऊ भाव तर सोडूनच द्या. त्यांनी कसा आणलाय मला माझा मला माहिती आहे आज.
युट्यूबला मस्त, युट्यूबला मस्त वाटतंय.
जिम जिम स्टार्टिंग स्टार्टिंगला जिम, चला जिमला जाऊ, जिमचे व्लॉग, जिमचे रील्स, चली गई सोड के.
बॉडी किती झाले, बॉडी किती झाले?
एक बॉडी किती किती दिवस झाले जिमला नाही गेला?
दोन तीन दिवस तसं नाही, किती वर्ष जिमला गेले असं म्हणजे बोल.
हा ना,
बारावी, तेरावी, चौदावी, पंधरावी.
स्टार्टिंग स्टार्टिंगला गेल नाही, आता मध्ये मध्ये जायचं ना एक दुसरा, फक्त रील बनवायसाठी, फक्त रील.
रेग्युलर नाही गेलं बघते कधी.
पण भाऊ लय काम पण करतो. पण आता आम्ही
ते कढईच्या अंगा याच्या कढई टुपशी काय बोलतात त्याला, टुपशी पातेल्याच्या अंगात आलाय.
पातेला डोकं फिरले बाई, असं डोकं फिरले. विचार कर ना, आपण आलो नसतो तर एवढा ब्लॉग तर झालाच नसता आणि धिंगाणा घातलाच नसता.
हम्म. नाही, धिंगाणा झाला असता, आपल्याला रेकॉर्ड नसता करता आला असा.
हा पण मजा आली.
असं आहे. तो भाऊ, तो भाऊ माझ्याच आणतो. तो मागच्या वर्षी पण मजा आणलेली त्यांनी, यावर्षी पण मजा आणली त्यांनी.
लय बेकार बाय आहेत तुम्ही.
तुला झोप, तुझ्या डोळ्या मला झोप पण दिसत नाही अजून. हा
नाही नाही, अरे मी मी विचार कर, बाहेर अभ्यासाला चार ना पाच वाजता जागा असतो अभ्यास करत.
हा सब्जेक्टची नावं बोल.
हा
सायन्स, सायन्स सब्जेक्ट आहे ना तुला?
सायन्स नाही, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, मॅथ्स आहे.
तू कितवीला, बारावीला आहे ना?
हा physics, chemistry, maths, bio, geography.
सर्व विषय आम्ही कॉमर्सला आहे. या आमचा विषय वेगळा आहे.
मॅथ्स असेल ना तुम्हाला? Pythagoras theorems, geometrical constructions, binomial theory. काय आहे तुला?
आम्ही आम्ही इकॉनॉमिक्स, मराठी, इंग्लिश या गोष्टी होत्या आम्हाला.
मराठी नाही आम्हाला, इंग्रजी आहे. You know guys, I can talk in English, but आपला चॅनल मराठी, मराठी बोलतात जय शिवराय. माझ्या बाता ऐकून याचा रिॲक्शन बघून तुम्ही पकले असतील, पण यो काय गरम होई नाही, यो काय पक ना भावा, पक
पण ह्यो काय पकत नाही, तू पक ना, पक ना भाई, पक ना, कंटाळलो ना भाई आम्ही.
पक पक हा मराठी शब्द नाही.
मी एकदम टेस्टी बटाट्याची उसळ बनवतो.
बघू ना, आज खाऊन बघू आपण, रिव्ह्यू पण देऊ. तुम्ही एंड पर्यंत राहा, आपण रिव्ह्यू देऊ, बघू. बटाट्याची उसळ खाऊ, धिंगाणा करू ना मग झोपून घेऊ.
ना झोपून घ्या, धिंगाणा बिंगाणा नाही, मला झोपाले उचलून आपतील तुला मी.
त्याला झोप आले यो, त्याला झोप आले. ह्यो बोलत होता रात्रीचे दोन, रात्री किती वेळ रात्री आपण जाऊ गाडी घेऊन घरी जाऊ.
घरी जाऊ, कातिवलीला, कातिवलीला जाऊ.
ठेवला मग खातिवलीला, खातिवलीला घरी पण नाही, खातिवलीला जाऊन तिकडे धिंगाणा करू.
दिल्याला नाही
कंटेंट ब्लॉगचा कंटेंट काढू.
नाही असं का तिकडं सगळी आल्यात ना, मग ते जीव अर्धा अर्धा, सगळी फॅमिली एकत्र आली का आमचा जीव अर्धा अर्धा होता. मग इकडं येऊशी नव्हतं वाटत, तर कसं गणपतींचा कार्यक्रम आहे, मग इकडं पण आला पाहिजे. तिकडं काय उद्या भेटणारच आहेत परत.
काय नाही, इकडे नाही तिकडे नाही, इकडे कंटेंट काढलाय, उद्या तिकडे काढील.
असं काय ना, मी माझ्या मला जिथं जास्त मजा वाटते तिथं जातो मी, दुसरं काय नाही.
आ, लय लय का तिथं होम मिनिस्टरचा कार्यक्रम व्हिडिओचे व्ह्यू जास्त भेटतील ना बायांचं, तर इथं आला यो, उद्या तिकडे विसर्जन येतो, तिकडे जाईल.
ऑफकोर्स तू असंच तर ते पण तू पण तेच केलं असता.
नाही मी त्या नसतं केला, मी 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 हा तेच केला असता.
तुला माय नाही नाही आता मी बघ फायदा बघ किती. आता व्हिडिओ नसती बनवली तर आईला नसतं समजला का काय झालं इकडं, ताईला नसतं ताईला नसतं समजला, मावशी साना माझ्या मावशी साना नसतं समजलं.
आई पाहिजे होती पण आई
आ काय नाही, आमच्या आई आरती लगेच.
आई काय आई पहिलेच मम्मी पाहिजे होती.
तुला काय बोललो, मावशी सगळ्यांना पुरून उरली असती.
बघा बघा ब्लॉग बघा, मला माहितच नाही अजूनपर्यंत आमचा टाइमपास कसा ऐकता, पण मजा येते. जे अजूनपर्यंत आपला बोलणं ऐकतात म्हणजे ते खरं फॉलोवर आहेत.
मी मी एवढा ऐक, मी जर आता तू नसताच समज, मी आलो असतो एकटा, मी व्हिडिओ एवढे रेकॉर्ड केले असते ना, मी आता फोन ठेवला असता स्टेटस, म्हणजे ज्याचा ज्याचा फोटो टाकला असतं, ज्याला त्याला सेंड केलं असतं, फोन चार्जिंगला डायरेक्ट झोपून घेतला असतं मी.
हा
ये तो फोन चार्जिंगला लावजा, त्या आकाशीला मला चार्जर द्यायचे, माझा मी तिकडे ठेवून आलोय,
तो गाईज जोपर्यंत उसल बनते तोपर्यंत फोन चार्ज करूया ना, मग रिव्ह्यूच्या टायमाला भेटतो तुम्हाला.
तोपर्यंत फोन चार्जिंगला लावू. पुन्हा रिव्ह्यू मी पण तुम्हाला
चला चला गाईज आपली उसल रेडी आहे. या उसल
रिव्ह्यू मी दिला तर मी बोलेल मी लय भारी आहे, मी नाही बनवली, मी बोलेल एक नंबर आहे. तू बोल कशी झाली, घे तू आता.
ती आहे. आता बघू काहीतरी बनवलंय मस्त, पक्क्या मिरच्या टाकल्यात, अपाट मिरच्या टाकल्यात.
पाणी घेऊन टाक,
मी रिस्क घेणार नाही, मला काय झाला व्लॉग येईल जिम्मेदारी
खाऊन बघ.
मावची. किती चाप्टर आहे बघा ना, स्वतःला एक मिरची नाही घेतली, एक मिरची,
मिरचीची बात नाही, मी मला आला त्या घेतला. थांब, ही काय आले ना मिरची बाई खाली येत.
एक मिरची आणि मिरच्यामध्ये फरक असतो काहीच.
अशी तुला टेस्ट टेस्ट तुला आली पाहिजे ना.
हा ठीक आहे, आता उखडलेला बटाटा ची उसल बनवलेली आता आपण रिव्ह्यू द्यावं.
मी जेवलोय, तू राहिलायस फक्त. हा.
आता वाजले बघा किती रात्रीचे, आता आता ऑलमोस्ट तीन वाजतील आता. ठीक आहे,
हम्म.
तर बघूया, चांगली नसेल तर बघ आई बटाटे वाया घालवली पोराने.
मी इकडून खाऊन बघतो ना.
तिखट आहे, तिखट जास्तच आहे, जास्त तिखट आहे.
काहीच झणझणीत आहे.
एवढाच बोलू शकतो ना, पाणी पिता आता मी.
एवढंच बोलू शकतो. मीठ बरोबर आहे, म्हणजे मीठ कमी, मीठ कमीच खायचा असतो असं त्यांनी माझ्याबद्दल विचार केला असेल का कमी पडला त्याच्या हातातून त्याला माहिती.
हम्म. हम्म. नाही नाही, मी तुला बोललो ना, तुझ्या हिसाबात बघ टेस्ट बरोबर आहे का. सो गाईज व्हॉट्सअप, तर कसे आहात तुम्ही? स्वागत आहे आपल्या एका न्यू ब्लॉगमध्ये.
आज पण बघा बघा.
तर आज हा नाही, आज जाकडी नृत्य आहे, पण आपण चाललोय आता सध्या खातिवलीला पुन्हा एकदा अं, बाप्पाच्या बाप्पाच्या विसर्जनासाठी बाप्पाच्या विसर्जनासाठी चाललोय आपण.
तू येणार आहे ना जाकडी बघायला? कसा करतात?
अरे पण तो बोलतो इकडे येणार आहेस तो परत, इकडे येणार आहे तो मग.
आ मी त्याला आणतो सोडायला. तू जा रोशन, एवढा बारीक दिसतोस ना तू त्याच्या पुढे, काय सांगू.
अरे काय करतो आता? जाकडी दिसते बघायची आज.
मला बोल.
मेरा बेटा है.
ए, ए!
चला निघू. अं, आपला असा ठरलेला का किती वाजता झोपू दे, पहाटे पहाटे निघायचा तिकडे झाला.
हा की हा आता वाजलेत किती दाखव, सातला जायचं आता.
किती सातला जाणार होतो ना आपण, <laughs> तर जवळजवळ
बारा वाजले,
एक मिनिट, चार,
अं,
सकाळचे बारा वाजले.
एक मिनिट, चारला उसल बनवली, पाच पर्यंत झोपलो, सातला उठत बारा वाजवले यांनी.
नसता आला गेलो, फोनच गेला असता.
नाही दादा कोण नाही, तुझ्या फोन मुलं मी उठलो.
हा
अलाराम, मी अलारामचे ते सवय आहे ना बंद करायची, अलाराम बंद केलं मी.
ए
नाही हो, मला सांगत पण नाही का लवकर उठ काय. मी सात वाजता माझा अलाराम वाजला त्याच्यावर तुला
हो तेव्हाच तेव्हाच अकरा वाजता उठून परत झोपतो.
चलो बारा एक इथे दोन वाजता
आता मी परत झोपतो बोलतो.
ते नसतं सांगायचं लागला.
चला तर मग निघूयात.
रिटर्न कधी येणार आहेत आपण?
कोण विसर्जन झाल्यावर लगेच, कारण इकडं पण कार्यक्रम आहेत ना.
हा, कारण मला पण काम आहे.
ठीक आहे, तर आम्ही आता रेडी आहेत.
इकडे पण कंटेंट आहे ना बोलत राहिला.
नाही त्याला पण हे करायचंय ना, अं, ते ब्लॉग बनव, हे बनवायचे ना त्याला पण रील. तुम्ही आमच्या मी तुमच्या ये नाही इव, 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 इव.
हट, ते ती नाही, ती घाण, ती नाही घाण आपण.
नाही का, नाही का,
प्रसाद खालो.
ते नाही प्रसाद नाही, आता नंतर खाईन. थोडं चिप्स खाते, भूक लागले.
त्याला चिप्स. आता जेवायलाच जा डायरेक्ट.
यो बैल काल जेवून नव्हता आला,
त्याचा शान आहे मग खालपात उतरवल्यावर पोरी ना, तर तुम्ही तोपात निसटलं तर ह्यो जेवला नाही. काय केला याला?
रात्रीची उसळ बनवली बटाट्याची मी.
ये धन.
पोराला समजा ना, मला उचलून नेला ना त्यांनी.
अरे पण तू बोल का दादा, तू जेवून जेवण करून आला, मी अजून जेवलो नाही.
त्याला घाई एवढी झाली तिथं जाऊन एक तास कार्यक्रम लेट केला.
एक दीड तास.
मग तुम्ही एवढी घाई असेल
जाऊ दे, पण जाऊ दे, उसल खायला भेटली मला त्याच्या हातची, मस्त एकदम तिखट झणझणीत, नुसता आसू आसू.
दादाच्या हातची. पण मी बोलले काही कशी बघ मग त्यांच्या बटाट्याची माझं तर बघ काय तू बोल, तू बोल का दादा मी काही.
कोण दर्शन दादा? ही रोशन आलाय ना रे, त्याला विसरून गेलो. रोशन
बाय.
आवाज दे. आतमध्ये बोलावलं, आतमध्ये बोलावलं.
रोशनला आवाज दे.
ए ते यज्ञेशला पण दे ना.
त्याला विसरतात र, हे आपल्या दोघांना दिलं, याला विसरलेली.
या रोशनला सांगितलं. ए आई
हे आपल्या दोघांना काय
आई आई सुगंधा.
ओय.
ए जा जेवायला.
हा चल, म्हणजे आपणच खाऊ.
चावलोच मी तर.
आता चिप्स खा ना, जा रे जेवायला, जा जा, जेवलं नाही तर वाढलं जेवण झालंय लगेच.
हो का? जेवायला काय बनवलाय?
बघ काय बनव.
जेवायला का नाश्ता आहे?
जेवण नाही
हा दुपारचा ना, दुपार दुपार.
अरे बारा वाजलत ना लेका.
तीन दे नाही.
काय झालं माहिती आहे, तुझं आता उठलाय ना, त्याच्यामुळे त्याला सकाळच वाटतं.
हा, आम्ही पाचला झोपलो.
चला तर दिवसाची सुरुवात नाश्त्यापासून नाही तर डायरेक्ट दुपारच्या जेवणापासून सुरुवात करू. आई माहित आई
या.
चल रोशन, चल ना, तिच्याशी नंतर बोल.
चलो.
पण सकाळी सकाळी I love you message काय करायचं? Good morning baby, I love you.
bye.
वा हे एवढा सकाळी सकाळी.
शे शे.
काका आता आलं काय ना? आता आलं. बघू पावडर दाखव ना इकडे, पावडर किती लावली का. बाबा अन्सीची मस्त तयारी केली एकदम. बाबा पोट दिसते का काय भारी, पोट दिसते बघ काय भारी. लता मंगेशकर येते आमची, बरं ना? नाही नाही नाही, ते अन्सी बघ कशी बिना डाळ बिल तशीच तशीच खाते, तरी पण मस्त तब्येत आहे. <laughs> श्रीजा तुझा तुझ्या. आता आपण थोडासा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाणार आहेत. दादा भाजी बरोबर झाली ना? हो लास्ट गेला तू.
ती भांडते पण ती अशी ना गपचूप कधी
हा.
हे पण कुठे बसलाय मग तिथं?
नाही, किमू कोण पण येऊ दे,
किमू का नाही पडलं त्या
हा, त्याला फोनच लागतो.
कोण पण येऊ दे, ताईच्या पण नाही हातात भेटणार.
का?
किमूच किमूच, बाकीचा कोणी पण काय पण घेऊ दे, माझी
किमू
चकुली अप्पी, चकुली अप्पी, चकुली अप्पी.
करवली किमूच.
कलतीच बारीक दिसल ना तेव्हा.
मोठी बारकी, मोठी बारकी, मोठी बारकी,
नाही, बारीक नाही, हिरोईन हिरोईन आहे त्या आमची
बारकी मोठी,
बारकी मोठी नाही,
हिरोईन आहे.
बारकी मोठी.
काय नाही, मामाच्या पोरीला नाही, मामाच्या पोरीला नाही द्यायचा.
बारकी मोठी, चकुली अप्पी. हा आता बरोबर आहे, बरोबर आहे, जमला जमला.
मामा मामाच्या पोरीला नाही द्यायचा,
बरोबर आहे.
जुल्यात वाटत
मामाच्या पोरीनं कुठं करायला नाही द्या.
मामाच्या पोरीला नाही द्यायचा बोललो.
कानात बोल ना तिच्या कानात बोल ना.
मावशी मध्ये आता हिच्याकडे देईल ना बोललो. मोठीने नसतं द्यायचा, बारकी लाडकी असते ती.
बारीक पोर घेते काढा.
त्या दुसरा काय असेल तर तुम्ही घ्या.
तिचा असा करा माझ्या हातात नाही तर डायरेक्ट हिच्या हातात, हिच्या हातात द्यायचा नाही.
मी माझ्या बाजूला म्हणजे तुला बाजूला कपडे कपडे दादा इथं घातला.
हा, नको मग जाऊ का मी पण कधीच आला ना. मग चावी दे मला. तुम्ही आता इकडून शापूरला जाल का?
स्वस्ती श्री नाही मठा करायचे
लगीन अजून ठरला नाही, पोर भेटली, करा कोण धरेल त्याची भांडणा.
ठेवले, फक्त घरच्यांना विचारायचं तिच्या. तू टेन्शन नको घ्याव,
बघून ठेवते.
बघून ठेवले.
मग काय पण यांच्या घाऊ घातला तर
हा व्हिडिओ दाखव रे, व्हिडिओ दाखव तिला,
व्हिडिओ बनवा पुरता बोलता ऍक्शन द्यायची.
ती व्हिडिओ लाव रे.
कोण नाही लावतो.
तो व्हिडिओ बनवा
व्हिडिओ दाखव.
अरे व्हिडिओ आई थांब, व्हिडिओ
पुरता ऍक्शन करतो.
बाकी का
दाखव. दुपारची भांडी तशीच भरल्या जा दुधी.
परवाची भांडी तशीच आहेत अजून.
परवाची भांडी तर तशीच आहे बेसिंग मध्ये.
तिथं चायनीज घाललेलं तो ताट तसाच आहे, सगळा तसाच आहे.
लाज आहे का थोडासा धुवाचा?
हा
न बोलतो मी भांडी कशी.
देशील का भांडी?
अरे
कोण काय बायकोसाठी काय
येऊ नाही बाय, तू त्याच्या सोबतच जाशील ना, आधी त्याला वनवा कर, मानाला धर त्याच्या.
हो, ते आपल्याला करतील बनवा.
हात पुरतात का मानेपर्यंत विचार केला
कोणाला इथं पाणी घ्यायला लागतंय?
आम्हाला.
आता कॅनेल आलाय सर.
आता कॅनल कॅ म्हणजे आमचा कसा असतं माहितीये का, अं, जानेवारी ते मे पर्यंत सोना वाहून जातो आमच्याकडून, पण तो आम्हाला साठवता येत नाही, असा विषय झालाय तो.
नंतर देणार नाही चार वर्ष असतो पाणी चार
नंतर तोलाला बघते पाण्यामध्ये.
सहा महिने पाणी
आमच्या घरात एवढं पाणी, आमच्या घरात एवढं पाणी.
नाही नाही, पावसाळी पण पाणी असतो, पण एप्रिल मे मे जून समज दोन खतरनाक विकत घ्यायला लागतंय,
पावसाने पडतो आणि सरायांच्या नंतर चिपळूण जास्त आहे असा विहिरी आटल्या त्यात लगेच.
अगो बाई, मग सरायची टायमाला लगे आता ते
विकत घ्या.
पण आमच्या
नाही
मग
आमच्या साईडला जास्त चिपळूण आहे, त्या साईडला
ऐ ए नेपाली,
त्या
इकडं आहे जरा कोणी बोरिंगी मागायला येईल, बोरिंगी
ए नेपाली, बघ कशाला बघतोस, नेपालीस का?
तसा पहिले वालटाकला नाही ग, नदीचा पाणी
इकडं पाणी कमी आहे असा.
अप्पा
भरायला लागत ना.
आमच्या कोपऱ्यालाच लय पाणी कमी आहे.
काय करशील?
हे आमच्या कोपऱ्यालाच लय पाणी.
हा,
अप्पे इकडे
अप्पे मारते गप्पे.
अरे आपली नका बोलू तिला, अपेक्षा बोला
गाव तुझं
आई तू बोलली ना आप्पे नाही बोलत, आप्पे
ना.
तुझं नाव काय म्हणती?
नाही नेपाली.
जागृती पण बोलतात का तिला?
जागृती आहे.
तिला जागृती बोलते आज, तिला अपेक्षा बोला ना.
हिचा नाव जागृती नाही, ती नेपालीच बरी.
कसं असतं माहितीये का, कसं असतंय, प्रेम असतंय त्या नावात. अपेक्षा म्हणजे कसं असं एक नॉर्मल, अप्पी म्हणजे कसा जीव आहे आमचा असा अप्पी,
अप्पी.
पाहुणं जर तिला पाहायला आलं.
चकुली, चिमू,
ही नाही, ही नाही, ही.
काय काय
अरे
कोणला
काका आलते ना, काका तिमुला इथं सेवा लग्नाला खर्च पण
ते नेहमी नेहमी नसताय,
एकदाच असत.
करतो ना, तुमचा पण खर्च मी करतो.
एकदाच असताय, डेंजर असताय.
भास्कर काका तिला इथं पोसाना माझ्या लग्नाचा खर्च मी करतो.
पण ती मुला इथं ठेवा.
एवढी अडचण झाली असेल तर माझ्या बहिणीचं लगीन झालं, मी नेतो तिला. मला तसं पण मला कोणतरी पाहिजे भांडा बिंडाला.
बरोबर आहे, हे बरोबर आहे.
आपीच्या बाजू, आपीच्या जागी तुला नेईल मग मी.
भांडाला भांडासाठी का का
पहिले मला बोललाय, आता मी ते मला सांगा ना काय.
भांडासाठी काच माणूस लागतो त्याला कोणतरी.
आपल्याला कोणतरी पाहिजे.
हो का?
ती भांडती नाही.
आणि तो अशी अशी लो, लोलन घालतो तिची, एवढी मार खाते ती माझ्या हातातून ताई.
भांडाला असा
माहिती.
असं डोलं मोठं केलं ना, डोलं मोठं का अशी अशी गप निघते ती.
हा? ए, ही व्हिडिओ तिला दाखवतो, ही व्हिडिओ तिला दाखवतो.
एक याच्यामध्ये याची
ऐक ना, ती चापड मारते, ती लागत नाही ना माझ्या, तर ती कशी मारते माहितीये का?
एक रडली
असं आहे ना, मी इथं आहे ना, असं हात करते, असा मग असा अशी मारते ती. तसा लागत नाही ना, पण तसा
आणि एक डोला वाचला का ह्यो पलतो.
माझ्या तसा पण लागत नाही, पण कसा मोठी बहीण आहे म्हणून मग असा लागलाय असा दाखवायचा, मग तिला समाधान.
हा.
एक चापट फक्त अशी हातावर जोरात चापट मारली तर विचार ना कशी रडत होती, बारीक पोरासारखी रडत होती, बारीक पोरासारखी.
ती तशी रडायला लागली, दादा उठूनच पळायला लागला.
त्यांनी म्हटलं आता बाबा काय करणार नाही.
दादा डायरेक्ट कल्टी ना तर ओ मारेन दाखवून.
करा नाही.
आई आई, ही व्हिडिओ मी दीदीला पाठवतो.
हा.
दीदीने दोन चार टाइम ऐकलंय तोंडावर पण.
तोंडा बोलतो मी, असा घाबरत नाही.
ती बोलला परत बोल परत बोल.
ते बघ, त्या समोर बघितलं ना, मग गपचूप बसतो. मग माझी चुकी का?
डोलं वाचला गपचूप.
हा, मी घाबरत नाही,
मग मग
हा.
घाबरत नाही, मान ठेवतो मान.
माझी चुकी आहे का? मग माझी चुकी आहे का?
हा.
मी काय करतो?
असं आहे मी त्या बोलत त्या तू आई कारण त्याला.
मोठ्या महिन्याचा मान.
विचार ना झाला रोशन
फोन नाही जाणार ना? फोन नाही जाणार बोलतो.
काय मामा पोर नाही का देणार मला तू? मामा
बघ चप्पल काय नाही.
ए छोटा मामा,
घे ना यज्ञेश.
मामा पोर द्याल ना? नाही बाबा, मामाची पोर नाही
दादा.
ना. मामा आधीच नाही बोलतो काय रोशन? नाही देणार पोर मला? तुझी पोर नाही देणार?
तोपर्यंत म्हातारा होशील, सांग, तोपर्यंत म्हातारा होशील.
ओके, तर फ्रेंड्स, आता मामाच पण काही पोर देई नाही ना. शक्तितुरा पण रेकॉर्ड करायचा होता म्हणून घरी आलेलो मी. आणि शक्तितुराचा व्लॉग पहिल्यांदा टाकला, कारण त्याची एक्साइटमेंट जास्त होती सगळ्यांमध्ये आणि चांगला प्रतिसाद पण भेटला त्या व्लॉगला. तर असाच प्रतिसाद प्रत्येक व्लॉगला तुम्ही देत राहा. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करतो. आवडला असेल तर नक्की लाईक करा, एक छोटीशी कमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब पण.